शेंदुर्णी येथे आयोध्या येथील अक्षदा कलश मिरवणूक संपन्न. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती व प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या 22 जानेवारी रोजी संपन्न होत आहे. आयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाचे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतभर या अक्षदा कलशाचे गावोगावातून मिरवणूक तसेच पूजन करून जल्लोषात स्वागत केले जात आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 28 डिसेंबर रोजी शेंदुर्णी येथे भव्यदिव्य अशी जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. त्यासाठी संपूर्ण शेंदुर्णी ग्रामस्थांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. यावेळी अक्षदा कलशचे पूजन तसेच राम, लक्ष्मण, सीतामाता व हनुमान यांच्यासारखे वस्त्र परिधान करून व कलश रथामध्ये ठेवून संपूर्ण गावामध्ये जल्लोषात स्वागत झाले. यावेळी गावातील संपूर्ण महिला भगिनींनी घरासमोर सडा व रांगोळी करीत येणाऱ्या पालखीचे मनपूर्वक स्वागत केले. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
पूजा करायची आहे. प्रत्येकाला खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य मिळेल. स्वरा यावत प्रकाशते भानो तावत श्री विजयी भव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.